तर नमस्कार मित्रांनो, आज आपण पुसेगाव हिंद केसरी बैलगाडा शर्यत. तर मित्रांनो, आज श्री सेवागिरी महाराज हिंद केसरी बैलगाडा शर्यत मैदान आज आहे. मित्रांनो, खूप सुंदर असं
प्रेक्षकांनी आपल्या जबाबदारीवर ए अरे बघणारी ये. गाडी बदली करते का? ठीक आहे, चालते, चला.
तर नमस्कार मित्रांनो, आज पुसेगावमध्ये आज कोणते कोणते नंदी सज्ज झाले तर चला बघूया. मित्रांनो, आपल्याला पहिला नंदी भेटले आपले स्वर्गीय निंबाळकर सर, रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा, तोही मैदानामध्ये सज्ज झालेला आहे. तर मित्रांनो,
सर्जा आज आपल्या पुसेगाव मैदानावरती सज्ज झालेला आहे. तर मित्रांनो, खूप सुंदर असं मैदान आहे. तर आमचे विशाल सर आज मैदानावरती पुसेगाव हिंद केसरी बैलगाडा शर्यत. तर सर, मैदान कसं वाटतंय आज? ट्रिपल हिंद केसरी आज पुसेगाव मैदानावरती सज्ज झालेला आहे. आज सर्वांना आतुरता होती, आपला सर्वांचा लाडका नंदी मथुर आज आपल्या पुसेगाव मैदानावरती सज्ज झालेला आहे. तर मित्रांनो, बघू शकता सर्वांचा लाडका मथुर तोही आपल्या पुसेगाव हिंद केसरी मैदानावरती आज सज्ज झालेला आहे. मित्रांनो, आज पुसेगाव मैदानावरती मथुर सज्ज झालेला आहे. तर मित्रांनो, सतत गुलालामध्ये असणारा ट्रिपल हिंद केसरी चिक्या शेठ पुसेगाव मैदानावरती सज्ज झाले. मित्रांनो, आज बकासूर सुद्धा आपल्या हिंद केसरी मैदान
हॅलो हॅलो हॅलो.
गाव हिंद केसरी मैदान.
माझा नाही.
Rajmudra Feta. Rajmudra. मित्रांनो, आज महाकाल वडूज आणि वादळ हे पण वडूजचाच नंदी आहे. गाडी झुकण्यासाठी निघालेला आहे. तर मित्रांनो, आपल्या वडूजचा महाकाल सुंदर असा नंदी आहे. आज पुसेगाव मैदानावरती गाड्या.
गाड्या सुटले ते. ए बैल येते ते, बैल नीट कर दादा. गाडी इथे येते त्याला. हा, गाड्याला मी.
तर मित्रांनो, हिंद केसरी कॉकटेल आज पुसेगाव मैदानावरती सज्ज झालेला आहे. तर मित्रांनो, 4 नंबर गटमध्ये झालेला हा नंदी. मुंगा. मित्रांनो, आज पुसेगाव मैदानावरती ट्रिपल हिंद केसरी रायफल हा बी नंदी सज्ज झालेला आहे मित्रांनो.